भारतीय हवामान विभागानं वर्धा जिल्ह्यास रेड अलर्ट दिला आहे. जिल्ह्यामध्ये मुसळधार ते अति मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. तसेच मागील दोन दिवसांपासून देखील अनेक भागांत मुसळधार पाऊस झाला नाही झालेला आहे. त्यामुळे कुठेही अनुचित प्रकार घडू नये यासाठी जिल्हाधिकारी वान्मथी सी यांनी आज बुधवार दिनांक नऊ जुलै रोजी जिल्ह्यातील सर्व सरकारी आणि खाजगी अंगणवाडी, प्राथमिक आणि माध्यमिक शाळा, महाविद्यालये तसेच कोचिंग सेंटर्सना सुट्टी जाहीर केली आहे. सध्या काही महाराष्ट्रात बऱ्याच ठिकाणी पावसाचा जोर वाढलेला आहे. त्यामध्ये आता भारतीय हवामान विभागानं वर्धा जिल्ह्यास रेड अलर्ट दिलाय. हवामान खात्यानं वर्तवलेल्या अंदाजानुसार अतिमुसळधार पाऊस झाल्यास जिल्ह्यामध्ये अनेक भागामध्ये अचानक पूरसदृश परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता नाकारता येणार नाहीये. जिल्ह्यातील अनेक तालुक्यांमधील रस्ते मार्ग हे पुराच्या पाण्यानं प्रभावित झाले असून कोणत्याही प्रकारची अनुचित घटना घडू नये तसेच अतिवृष्टीमुळे आपत्कालीन परिस्थिती निर्माण झाल्यास त्याचा परिणाम शालेय विद्यार्थ्यांवर होऊ नये यासाठी जिल्हाधिकाऱ्यांनी सुट्टी जाहीर केली आहे. जिल्हाधिकारी वान्मथी सी यांनी आपली आपत्ती व्यवस्थापन कायदा दोन हजार पाच आणि शासन परिपत्रकानुसार प्राप्त अधिकारान्वये जिल्ह्यातील सर्व सरकारी आणि खाजगी अंगणवाडी, प्राथमिक आणि माध्यमिक शाळा, महाविद्यालय तसेच कोचिंग सेंटर्स यांना विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून संपूर्ण जिल्हा सीमा क्षेत्रामध्ये बुधवार दिनांक नऊ जुलै रोजी सदर सुट्टी जाहीर केली आहे. या संदर्भात आमचे प्रतिनिधी निलेश हे वर्धावरून आमच्याशी फोन लाईनवर जुळलेले आहेत. निलेश, काय सांगाल, सध्या पावसाची परिस्थिती त्या ठिकाणी काय काय सांगाल?
नक्कीच अश्विनी, वर्धा जिल्ह्यात तीन दिवसापासून जो सं संततधार जो पाऊस सुरू आहे त्या पावसामुळे मात्र आता जे रस्ते बंद करण्यात आलेले आहे आणि जिल्ह्यात देखील रेड अलर्ट जाहीर करून शाळा महाविद्यालयांना सुट्टी जाहीर करण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे हिंगणघाट तालुक्यात यशोदा नदीला देखील पूर पूर आला आहे. त्यामुळे ते गावात पाणी शिरल्याने अनेक लोकांची ते दैनंदिनी आहे ते विस्कळीत झालेली आहे. यातच मात्र शासन सध्या अलर्ट मोटव मोडवर आपल्याला पाहायला मिळते आहे आणि अनेक गावांचे संपर्क देखील तुटण्याची आता बोलल्या जात आहे. त्याचप्रमाणे जिल्ह्यात तीन दिवसापासून जो पाऊस सुरू आहे यामुळे रहदारी करणाऱ्या जे आणि व्यावसायिक आहेत बाहेरगावावरून येणारे यांच्यावर मोठा फटका बसताना दिसते आहे. अश्विनी.
धन्यवाद निलेश दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल. Nilesh Pinjarkar, star Maharashtra news, Wardha.